ते जे शब्द निय होते ते, ते शब्द या ठिकाणी पूर्ण केले पन्नास वर्ष आपल्याला सांगितलं जायचं कृष्णाकरण मलाही मुख्यमंत्री झालो लक्षात होत पाणी उपलब्ध नाही योजना बंद करता येणार नाही पण या ठिकाणी त्यांची तलाव तुम्ही खासदार केलं आणि मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी प्रयत्न केला माझ्या लक्षात आलं की आपल्याला जे वाहून जाणार पाणी आहे जे फ्ल पाणी आहे ते पाणी डायव्हर्जन केलं

तुम्हाला चीतो, आता एक दादे जरा उभे त्यांचा इतिहास बघा जे उभे राहिले त्यांचे एपेड बघा मी तुम्हाला एक शब्द देतो या तालुक्याला त्यांच्या दहशतीतून मी मुक्त करणार आहे मुक्त करणार आहे मध्यंतरीच्या काळामध्ये सोलापूरला शरद पवार साहेब सुशील आणि विजय दादा एकत्रित आले आणि एकत्रित येऊन सांगितलं आम्ही तीस वर्षांनी एकत्रित राहिलोय पुढच्या पिढीच्या भविष्याकरता एकत्रित आलोय तुम्हाला वाटलं पुढची पिढी म्हणजे तुम्ही पुढची म्हणजे